मित्रांनो, या हंगामात पुरेसा पाऊस न झाल्यामुळे प्रभारी लोकांनी विमा कंपनीला शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी काही पैसे देण्यास सांगितले. विमा कंपनी पैसे घ्यायला तयार आहे, मात्र अद्याप ते शेतकऱ्यांना पाठवलेले नाही. शेतकऱ्यांना विमा कंपनीकडून पैसे कधी मिळणार हे जाणून घ्यायचे आहे. मित्रांनो, वाशिम जिल्ह्यातील काही भागात ऑगस्टमध्ये पुरेसा पाऊस न झाल्याने शेतकऱ्यांना सोयाबीन पिकवणे कठीण झाले होते. जिल्ह्याच्या प्रभारी व्यक्तीने एका विमा कंपनीला शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी काही रक्कम आगाऊ देण्यास सांगितले. मित्रांनो, विमा कंपनीने हे मान्य केले नाही आणि उच्च प्राधिकरणाकडून वेगळा निर्णय मागितला. मित्रांनो, मात्र निर्णयात शेतकऱ्यांचा विजय झाला आणि अपील फेटाळण्यात आले. स्वाभिमानी शेतकरी संघटनेने विमा कंपनीला शेतकऱ्यांचे पैसे देण्याची मागणी करण्यासाठी उच्च न्यायालयातही गेले होते. विमा कंपनीने नोव्हेंबरमध्ये एकाग्याला पैसे देण्याचे आश्वासन दिले होते, परंतु आता डिसेंबर महिना उलटूनही त्यांनी अद्याप पैसे दिलेले नाही. मित्रांनो, यंदा पाऊस उशिरा झाल्याने शेतकऱ्यांनी नेहमीपेक्षा उशिरा पिकाची लागवड केली. त्यानंतर ऑगस्टमध्ये बराच काळ पावसाविना राहिला. यामुळे सोयाबीनवर येलो मोझेक नावाचा रोग झाला, ज्यामुळे पिकाची वाढ चांगली होत नाही. आता 26 आणि 27 नोव्हेंबर रोजी जोरदार वारा आणि मेघगर्जनेसह अनपेक्षित पाऊस झाला. मित्रांनो, जिल्ह्यातील सर्वच भागात जोरदार पाऊस झाला. पावसामुळे काही पिकांचे नुकसान झाले आहे. असे असताना शेतकऱ्यांना आगाऊ पैसे मिळाल्यास मदत मिळू शकते. या परिस्थितीबद्दल अनेकजण आपल्या भावना व्यक्त करत आहेत. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. वस्सलाम.